नमस्कार, मी गौरी वाकचौरे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील super fast बातम्यांचा वेगवान आढावा.
मला टार्गेट करू नका, मी हलका नाही, अजित पवार गटाच्या आमदारांचा शेतकऱ्यांना इशारा. शेतकऱ्यांची सरकार विमा कंपन्यांकडून थट्टा, गाजावाजा करत एक रुपयात पीक विमा, पण खात्यात भरपाई केवळ सत्तर रुपये. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा, संजय राऊत यांची अप्रत्यक्ष मागणी. विदर्भातील शेतकऱ्यांना सरकारनं हेक्टरी अनुदान जाहीर करावं, भाजपाच्या नेत्यांची मागणी. महाराष्ट्रातील आठ आमदारांचे राजीनामे, राहुल नार्वेकरांनी सभागृहात नाव वाचून दाखवली. टक्केवारी सरकार, चोर सरकार, विरोधकांच्या घोषणांनी विधानभवन परिसर दणाणला. उद्धव ठाकरे येताच पेढे वाटप. मी ओरिजिनल, शेवटी ब्रँड हा ब्रँड, यशोमती ठाकूर यांनी केलेल्या त्या स्टाईलवरून नवनीत राणांचा पलटवार. अमोल मिटकरी ना नेता ना त्याला कोणता अधिकार, त्यांनी तोंड बंद ठेवावं, भाजप नेत्यांनी फटकारलं. दगा एक बार हो सकता है, बार बार नहीं, नवनीत राणांचा बच्चू कडू यांच्यावर निशाणा. दक्षिण आफ्रिकेची फायनलमध्ये धडक, उपांत्य फेरीत अफगाणिस्तान नऊ विकेट्सने पराभूत. शक्तीपीठ महामार्ग जमिनीकडे वाकड्या नजरेने बघाल तर डोळे काढून ठेवू, राजू शेट्टींचा इशारा. आता खुनासाठी तीनशे दोन नव्हे तर एकशे तीन कलम, नवीन कायद्यांचा वकील पोलिसांना गृहपाठ करावा लागणार. अठ्ठावीस जूनपासून राज्यभर शेतकऱ्यांचं आंदोलन, दुधाला किमान पस्तीस रुपये दर देण्याची मागणी. मराठा आरक्षणासाठी टोकाचा निर्णय, छत्रपती संभाजीनगरात आणखी एकाने जीव संपवला. ड्रग्जमध्ये पंजाबनंतर पुण्याचा नंबर लागतो, अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी रवींद्र धंगेकरांचा हल्लाबोल. हार्बर मार्गावर संथ प्रवासाचा मनस्ताप, सिग्नल यंत्रणेतील बिघाडामुळे प्रवास नकोसा. प्रवाशांच्या जीवनाशी रोज खेळ सुरू, अंबरनाथ बदलापूरकर कायमचं स्टँडिंग. आळंदीत आषाढी वारीनिमित्त चोवीस तास पोलिसांचा खडा पहारा. पुण्यात पालखी सोहळ्यासाठी पाच हजार पोलीस, ठिकठिकाणी सीसीटीव्ही, टॉवरद्वारे वॉच. झिका व्हायरसचे उगमस्थान सापडेना, संसर्गामुळे डॉक्टरांची चिंता वाढली.
या super fast बातम्यांमध्ये इथंच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.